नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. बघा, आज ना मी नाश्त्यासाठी ना आंबोळ्या बनवते. आमच्या कोकणात ना घरोघरी अधूनमधून नाश्त्यासाठी ना आंबोळ्या बनवतात आणि त्यांना चहाबरोबर लोकांना आवडीने खातात. एक आंबोळी जरी खाल्ली ना तरी पोट भरायला पाहिजे, म्हणून गावची लोकं ना आंबोळ्यांना जाड जाड बनवतात. पण मला तसं जमत नाही, माझ्या ना पातळच आहेत बघा, मी पातळ बनवते. आवडतात आम्हाला चहाबरोबर आंबोळ्या. थोड्याच बनवते, आई आणि मीच आहे दोघीजणी, आम्हाला दोघांना बस झालं. चला आता मी ना चहा आणि आंबोळी खातो, चला तुम्ही पण या. चहा पितो आम्ही, चहा आणि आंबोळी. आईला देते, आई या. चहा पितो आम्ही, चहा आंबोळी, या चहा प्यायला. मग चहा चपाती आणि कांदे पोहेच परवडतात. हळू खावा, घास लागताय पोळीचे. कशा छोटे छोटे तुकडे करा, माझे तर नेहमीच लागतात. मोटर चालू कर, मोटर चालू केले पाणी. बावडीचं पाणी ना खूप खाली गेलंय, रशी येत नाही.
म्हणून माका आवडत नाही भरू, रशीन भरलेला बरा. अरे देवा, सगळं भिजा कर झालं. म्हणून भरत नाही बावडीचं, रशीनच भरतंय. आणि मला भीती वाटते. या सगळं भिजलं. हे बघा, डायरेक्ट ना बावडीचं पाणी आम्ही ना नळाने भरतो इथे, आणि बाकी इतर गोष्टीला पाणी लागतं ना ते आमच्या टेरेसवर टाकी आहे ना त्याचं वापरतो आम्ही. प्यायला नाही ते वापरत टाकीतलं पाणी. मोटर बंद करते आधी. हे बघा, आज पण शेगलाचीच भाजी थोडीच करणार, त्या दिवशी केली. सारखं लागोपाठ नाही खायला आवडत. भिजली, पाणी भरलं, बसायला नाही मिळतंय खाली. स्टूलावर बसूनच. काल पाऊस पडून गेला पण आज गरम होते. आज वातावरण झालंय पावसाचं आहे बघा. बस झाली ना एवढी? खूप झाली ना? बस झाली आम्हाला दोघींना. मुंबईला ना ही भाजी भेटत नाही. गोकुळाष्टमी दिवशी आमच्याकडे ही सगळ्यांकडे भाजी करतात कोकणी लोक, आंबोळ्या आणि शेगलाची भाजी. ते आज आम्ही आज करतोय. एक दोन वर्ष मला तर भेटलीच नव्हती ही शेगलाची भाजी गोकुळाष्टमीला, मग मी मेथीची केली आहे भाजी. हां, काय करणार.
बाकीचे देते टाकून, बस झालं. पक्षी काय मस्त आवाज करतात. थोडीच करूया मस्तपैकी. कचरो लय होता याचा, पाना पडतात ते. त्याशी मी ना सुपातच ह्याच्यातच धुतले सुपात, मग हातात चिन्ह तर हातात चिकटत राहतात एकदम. सागर इलो आमचं चाय सागर भाजी आणून दिली त्याला, दूध पिशवी, कांदे.
तुम्हीच बोलताय ना भाजी आणून देत नाही, आणून देत नाही म्हणून भाजी आणून दिली आज.
गाडी असून आणून हा, thank you Sagar.
Welcome welcome.
चाय पी तू, फुटी चाय हा चांगली.
भाजी बरी आहे ना? भाजी बरी आहे ना?
दूध माका ना ऐक, तुका दुधाची चाय पित नाही काय?
मागा चाय फुटी नाही नाही, फुटी लावा.
हा. अरे गाडीचा उपयोग नको हो आमका, तुझ्यासाठी करतो.
फोन तरी फोन केला तरी आणून देते काय पण कुठली गोष्ट.
नाही सागर आमचा आणता काय पण आणून देता. नाही आई चाय नको ना? आई नाही चाय पित. बरं सागर आणलं बाबा.
आमटी कसली करतास?
आज ना थांब इथे. अरे तू दिलेली भाजी आता उद्या करतो ना.
आज नाही करणार आहे
आज काय झालं माहिती आहे, आज आम्ही पोळी केला. तू घरी पोळी आणू?
नाही, पोळी मी नाही खात.
हां, पोळी केला. आता शेगलाची भाजी आणि चटणी वाटतं. डाळ डाळ नको. आज तू दिलेली भाजी उद्या. दूध पिशवी आणलं तरी बरं आलं बाबा, आमका जमत नाही फुटीच्या. बस वाईस पाऊस लागलो गेलो.
पाऊस वाईट लागलो, भरलो काय अफाट भरलो.
अरे मस्त फोटो आहे साईबाबांचा. हो मस्त. आम्ही साईबाबांचे भक्त.
आणि पण साईबाबा.
होय
साईबाबा, स्वामी समर्थ सगळे आम्ही.
होय, आम्ही स्वामी समर्थ, साईबाबा, गणपती.
गणपती,
होय. चाय बरी झाली हा फुटी है ना?
चाय बरी आहे
ती चहा पावडर आहे ना आम्ही आणला होती, गिरनारची मसाला चहा. लय कडक.
मसाला मसाला कडक लय होता.
हां.
हा, वाईट सगळीकडे होत आहे.
म्हणून मी आता तुका थोडी टाकलंय, कारण फुटी पिते ना म्हणून.
ती मनी वाचीच असतं वाटतं.
बोला घेत नाही ना पाणी माझं. आता मी ना जेवतोय आईने मी, साधं जेवण आहे. बघा. आंबोळी, चटणी आणि शेगलाची भाजी. थांबा आई, थांबा.
थांब, अजून घ्या. हे बघा जेवण, चटणी, शेगलाची भाजी, पापड आणि पोळ्या. त्याची कुडाळून आणले. हे पोळ्यांचे पापड आहेत. खाल्ले अगोदर आम्ही, टेस्टला छान आहे, आवडले बघा, एकदम सॉफ्ट आहे पोळी. आईने मी जेवतोय. चटणी केली, शेगलाची भाजी, पापड आणि पोळ्या, आंबोळ्या. लाल मिरची चटणी पण छान झाली आहे, शेगलाची भाजी पण आणि आंबोळ्या पण मस्त झाल्या. छान आमचं साधं सिंपल जेवण. गावी ना सारखी लाईट येते जाते येते जाते. जेवली, आई झोपली आहे खाली आणि टेरेसवर आले कपडे सुकत घालायला. आई स्वतःचे कपडे स्वतःच धुते. अहो आता क्लिप लावायला लागते. मी चष्मा लावत नाही कधीतरी, जुना चष्मा. टेरेसवर आमचं नेटवर्क येतं.
दुपारची ना मी झोपत नाही. आई ना खाली झोपली आहे, मी वरती आले टेरेसवर. टेरेसवर ना नेटवर्क येतं म्हणून ना यूट्यूब बघत बसते किंवा माझा व्हिडिओ एडिट करत बसते. टेरेसवर मला ना खूप आवडतं, हवा पण छान लागते आणि ना समोर व्ह्यू तर एकदम भारी दिसतो. व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय, हिरवगार झालं आहे आणि तिकडे गुरं चरताय ते बघा. म्हणून मला टेरेसवर जास्त आवडतं, मी टेरेसवरच असते दुपारची. हे सगळं लावायचं राहिलेलं, आलूच असंच टाकून ठेवलं. आता म्हटलं लावूया आणि तुम्हाला पण दाखवूया. आल्यावर ना मी सगळं असं व्यवस्थित लावते आणि थोडंसं असं असतं आणलं काय इथे आणून ठेवलं सगळं, काय पण आणून टाकायचं. चावी पण बघा. हल्ली आम्ही ना चटया ना अशा गुंडाळी करून ना उभ्या करून ठेवतो. फोल्ड करून ठेवतो ना चटया, त्या फाटतात लवकर आणि त्याचे तुकडे पडतात. म्हणून नाही बघा अशा उभ्या करून ठेवतो त्याला रशी बांधून. नाही बघा ह्या पण चटया दोन चांगल्या चटया होत्या, त्या फाटल्या, ते तुकडे पडले त्याचे, म्हणून त्याला चिकटपट्टी लावून ठेवली. हे आणलेले दुधाचे ते टॅट्रा पॅकचे ते पण तसे झाले. किती आहेत आता? 5, 12 होते. हे सगळं काढते. आमच्या सिंधुदुर्गात ना रस्त्यावर ना डस्टबिन नाहीत, बाकीच्यांचं नाही मला माहिती, पण एखाद्या वेळेस ना आपल्याकडे तुटलेली फुटलेली खराब झाली म्हणजे काचेची, लोखंडाची, प्लॅस्टिकची वस्तू असेल ती कुठे टाकायचा हा प्रश्न पडतो. मी काय करते, घराच्या आजूबाजूला न टाकता ती सगळ्या वस्तू ना एका पिशवीत भरते आणि ना कुडाळला गेल्या तिकडे डस्टबिनमध्ये टाकते. डस्टबिनची ना व्यवस्था केली पाहिजे. हा बघा, हा मग ना आमच्या 25th ॲनिव्हर्सरीला गिफ्ट म्हणून आला आहे. आम्ही तो वापरलाच नाही, इथे आणून ठेवला आहे. हा बघा फोटो बघा, आमचे दोन्ही फोटो खूप छान आहेत. हा बघा हा दुसरा, इथे त्याचा काय उपयोगच होत नाही. गावाला सगळी लाईट येते, आता पण लाईट येते.
दिवाळीचे कलर किलोजवळ आलेले हे बघा केवढे, आणि एकदाच होते, एकच वर्ष होते. आता ठेवून देते. ती येताना तिचं लग्न होईल. सामान लावून झालं माझं इकडचं सगळं, आता कसं व्यवस्थित झालं. आणि खाली बघ किती पसारा पडलाय. बॉक्स रिकामे बॉक्स, पेपर सगळा सामान लावलंय आणि बाकीचे बॉक्स आहेत ना ते फेकून देणार आहेत. आणि आता संध्याकाळ झाली, 6:30 झाले. चला व्हिडिओ आता मी इथेच संपवते. दिवसभर आम्ही दोघींनी काय काय केलं मी आणि सासूने ते पाहिलं असेल तुम्ही. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा होता. चला बाय बाय, पुन्हा भेटूया आपण गावच्या छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.